अचलपूर नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे भाजपा पक्षाचे उमेदवार रूपाली अभय माथने यांच्या मुख्य प्रचार कार्यालयाचे उद्घाटन रविवारी करण्यात आले. यावेळी असंख्य पाहुणे मंडळी उपस्थित होती.
प्रवीणजी पोटे, Sanjayji kute, आमच्या लाडक्या navnit rana, प्रवीणभाऊ तायडे, केवलरामजी काळे, राजेशभाऊ वानखडे, सिद्धार्थ वानखडे, नितीनभाऊ गुडदे पाटील आणि समस्त महिला मंडळी, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, ज्येष्ठ, त्याचनंतर तळागाळाचा कार्यकर्ता. आज खऱ्या अर्थानं एवढा आनंद होत आहे की सामाजिक कार्य तर करतोच करतो, पण सामाजिक कार्याचं पहिलं पाऊल जे टाकायचं आहे ते माझं आज प्रचाराचं उद्घाटन आहे आणि ते उद्घाटन माझं ताईच्या हातून झालं आहे. म्हणजे नवनीत ताईची शक्ती माझ्या पाठीशी आहे, इथली सर्व भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठ पक्ष नेते जे माझ्या पाठीशी आहे, एवढी शक्ती पाठीशी असल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चितच आहे. ताई मी तुम्हाला एवढंच सांगते, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक अचलपूर परतवाडा शहराच्या नगर परिषदेमध्ये जास्तीत जास्त संख्येने निवडून येतील आणि आपला विजय होईल. धन्यवाद.
अवर्ग दर्जा असलेल्या नगरपालिकेसाठी हे होणारी निवडणूक ऐतिहासिक अशी आहे. मागच्या कालखंडात 1997-98 मध्ये विजयाताई चौधरी या आपल्या प्रथम नगराध्यक्ष राहून गेल्या. त्यानंतर त्याच्या अगोदर झुंबरलालजी पांडे असो, शशीभैया जयस्वाल असो, हे उपाध्यक्षपदापर्यंत पोहोचले. परंतु त्यानंतर विजयाताई चौधरी नंतर जर खऱ्या अर्थानं जर संधी उपलब्ध झालेली आहे भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्षपदी निवडून, थेट नगराध्यक्षपदी निवडून येण्यासाठी, तर आता यावेळेस रुपालीताई माथने यांच्या रूपाने मला पूर्ण शाश्वती आहे की रुपालीताई माथने या 10,000च्या वरच्या फरकाने आणि 38 जे उमेदवार आपण उभे केले, प्रथमच 38 उमेदवार आपण उभे केलेले आहे यावेळेस. आणि जरी नवीन असेल, काही गोष्टीने हे असेल, कारण अनुभव हा शिकता शिकताच येत असतो, परंतु 38 पैकी 38ही उमेदवार आपले कसे विजयी होतील याच्यासाठी सर्व ताकदीने जोमाने भिडलेले लोक आहेत आपले कार्यकर्ते, आणि आपल्या कार्यकर्त्यामधूनच तिकीट दिलेले गेले आहे किंवा मागच्या वेळेने दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या उमेदवारांना आपण तिकीट दिलेले आहे. म्हणून नगराध्यक्षाला कवच म्हणून आणि नगराध्यक्षाला सुरक्षा म्हणून आपण जास्तीत जास्त नगरसेवक हे त्यांच्या दिमतीला, त्यांच्या मजबूतीसाठी आपण निवडून द्याल ही आशा बाळगतो. आणि नगराध्यक्ष जर आपलाच होईल पण नगरपालिका सुद्धा आपल्या ताब्यात येईल, जेणेकरून विकासाचा झंझावात जर नरेंद्रजी मोदी देशात काम करताय, देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्रात काम करताय आणि त्यांच्या एक प्रतिनिधी म्हणून मी आमदार म्हणून काम करत आहे आणि त्यांचाच प्रतिनिधी म्हणून आपण नगराध्यक्ष आणि आपली नगरपालिका जर ताब्यात घेतली तर विकासासाठी आपल्याला कोणी रोखू शकत नाही. आणि अचलपूर शहर हे जुनं जरी असलं तरी ते विकासासाठी खूप असा स्कोप आहे आणि विकास करण्यासाठी खूप प्रलंबित कामं आहेत, प्रकल्प आहे. नगर परिषदेची इमारत जरी मंजूर झाली असेल आता याच्या पहिले, परंतु अनेक असे प्रकल्प आहेत की ते आपण अपूर्ण अवस्थेत आहे आणि ते मला पण पूर्ण करायचे आहे आणि इथे नवीन प्रकल्प उभारणीस आणायचे आहे. म्हणून सर्वांना नम्रपणे आवाहन करतो की आपण नगरपालिका, नगराध्यक्ष, नगरसेवक हे आपण आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात घ्यावी आणि विकासाला चालना द्यावी, ही सर्वांना कळकळीचं आवाहन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभयदादा, तुमच्यासारखे कार्यकर्त्यांना जे 22-23 वर्ष भारतीय जनता पार्टीला ज्यांनी योगदान दिलं, आम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असताना गेल्या 13-14 वर्ष आम्ही पाहिलंय की भारतीय जनता पार्टीची सरकार नसताना आम्ही तर खूप नवीन आहे, पण असे कार्यकर्ता होते जेव्हा सरकारमध्ये एकही व्यक्ती आपल्या जिल्ह्यातला भारतीय जनता पार्टीचा नाही खासदार होता, नाही आमदार होता, तेव्हा अभयदादांनी जेवढेही इथे दंगल होत गेले त्याचेही आंदोलनचे पूर्ण केसेस त्यांच्यावर लागले. फिने मिलमध्ये मी खासदार असताना फिने मिलचे जेवढे प्रश्न होते त्या प्रश्नासाठी भांडणारे आणि आमच्यापर्यंत येणारे, मी अपक्ष खासदार असताना सुद्धा अभयदादा माझ्यापर्यंत येऊन जेवढेही कामगार त्या फिने मिलमध्ये काम करत होते त्यांच्यासाठी आमच्यापर्यंत येऊन दिल्लीपर्यंत तुम्ही हे प्रश्न मांडा आणि दिल्लीपर्यंत आपले पैसे खर्च करून येणं एक गरीब कार्यकर्त्याचा खूप मोठा वाटा पक्षासोबत असते आणि पक्षांनी त्यांच्यासोबत न्याय केलं, त्याच्यासाठी अभयदादा तुमच्या मनापासून मी अभिनंदन करते. म्हटलं जिथे कमळ तिथे सिक्का मारा. तीन आहे, तिन्ही कमळ जिथे दिसताय आपण कमळलाच मतदान करावं, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन. आपली लढाई आपसी नाही, आपली लढाई झेंडा आणि भगवेसाठी आहे आणि तो झेंडा इथे लागला पाहिजे.